कोपरगावात आमदार आशुतोष काळे यांनी जनता दरबार घेत पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांचा चांगलाच समाचार घेतलाय. गेल्या काही दिवसांपूर्वी कोपरगाव मतदारसंघात अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचे उभ्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. नुकसानग्रस्त भागात अनेक ठिकाणी पंचनामे व्यवस्थित झाले नाहीत, त्यामुळे शेतकरी मदतीपासून वंचित राहणार आहेत. शेतकऱ्यांना मदत मिळत असेल तर मिळू द्या, तुमच्या पगारातून कपात करून मदत द्यायची नाही, अशा शब्दात आमदार काळेंनी अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले. पंचायत समितीच्या सर्व विभागातील तसेच पशुसंवर्धन आणि शासकीय पशुपैदास केंद्र वळूमाता या विभागासंदर्भातील नागरिकांच्या विविध समस्या आणि अडचणी सोडवण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी जनता दरबार घेऊन उपस्थित अधिकाऱ्यांना सूचना केल्या. या जनता दरबारामध्ये अनेक नागरिकांनी आपले प्रश्न मांडले, परंतु मागील जनता दरबाराच्या तुलनेत या जनता दरबारात प्रश्न घेऊन येणाऱ्या नागरिकांची संख्या कमी होती. ज्या नागरिकांनी प्रश्न मांडले त्यामध्ये रस्त्यांचा प्रश्न, भूमिगत गटारींचा प्रश्न, घरकुल, ग्रामसेवक उपस्थित राहत नाहीत, घंटागाडी बंद असल्यामुळे गावात कचऱ्याचे ढीग साचले, घरकुलाला वाळू मिळत नाही, पशुसंवर्धन विभागाकडून शासनाच्या लाभाच्या योजना नागरिकांपर्यंत पोहोचत नाही, जिल्हा परिषदेतील शिक्षक सातत्यानं गैरहजर असतात, जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचा पोषण आहार दिला जातो, अशा अनेक समस्या नागरिकांनी या जनता दरबारामध्ये आमदार काळे यांच्यापुढे मांडल्या असता त्यांनी त्याच ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांना त्याचा खुलासा करण्याचं सांगून त्या अडचणी तातडीनं सोडवण्याचे देखील आदेश केले आहेत.
नुकसानीचं कसं दाखवता येईल असं काम आपण केलं असेल, पण तरी देखील मला 3 गावांमधून आज पुन्हा एकदा तक्रारी आलेल्या आहेत. अंजनापूर, बहादरपूर आणि रांजणगाव देशमुख आणि शहापूर हे 3-4 गावामधून तक्रारी आल्या का आपले पंचनामे व्यवस्थित झालेले नाहीये. मी तहसीलदार साहेबांनाही कानावर घातलं, तुमच्यापैकी कोण असेल या 4-5 गावांमध्ये तर ते पंचनामे व्यवस्थित न झाल्यामुळं आता जी काही मदत दिवाळीच्या अगोदर येईल तर दिवाळीच्या मदतीमध्ये हे लोक हुकतील असं मला वाटतंय. आणि विनाकारण तो दोष माझ्यावर येईल. तर काही जरी झालं का आमदार काही झोपले होते का? हे आपण खरं म्हणजे ठीक आहे, मी म्हणत नाही का 100% सगळ्यांचे नुकसान झालं असेल, 10-20% लोकांचं नसेलही झालं, पण आता मदत जर येऊ राहिली तर सगळ्यांना दिली तर काय फरक पडतोय? तुमचे पगार तर चालूच आहे ना, तुमचे पगार कपात करून द्यायचं म्हणत नाही मी. तुम्हाला पगाराचा विषय काढला तर एकदम वाईट वाटायला लागलं काय? तर तुमच्या कुठल्याही अडचणी किंवा तुमच्यावर आल्यानंतर तुम्ही स्वाभाविक तुमचा आवाज उठवणारच आहे. पण शेतकऱ्यांसाठी कधीतरी म्हणजे हे आसमानी संकट आहे, बाकीच्या वेळी शेतकरी अडचणीत येतात, ते खऱ्या अडचणीमध्ये आलेलं हे पूर्ण परिसर आहे, तर यांना आपण पंचनाम्यामध्ये मदत करायला पाहिजे होती. आता कोणी केलेलं आहे ते मला माहित नाही, पण तुमचे जर लोक असतील तर त्यांना ती पुढच्या काळामध्ये तरी योग्य समज द्यावी, अशा प्रकारची सूचना या निमित्ताने करतो. आणि जे काही प्रश्न आज आवास योजना कुठल्या कॅटेगरी?
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.